हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो. तर आता वर्षाने ज्योतिताईचे ब्लॉग चालू झालेले आहेत. ज्योतिताई एवढे दिवस टाकत नव्हती, तर मी आता चालू करणार आहे. आणि आज बाहेर गेले ते थोडंसं. आता वाजले संध्याकाळचे 8:30 आणि मी ब्लॉग चालू केलेला आहे माझा. आणि हे बघा, भांडे पडल्यात घासायला भरपूर आणि सगळं काम करायचं आता मला पटपट पटपट. आज भात आणि सांबार करणार आहे. तर आज वर सांबार भातच करणार आहे. आणि चेंज केलं आणि म्हणलं आता चला आवरून घेऊया पटापटा. तर हे बघा, माझं पिल्लू आलाय, आताच बाहेर गेला होता. हाय पिल्लू, हाय.
बाय.
तर मी तुम्हाला दाखवते आमच्या इथं काय आहे टीव्हीला. तर तुम्हाला दाखवते म्हणलं होतं, पण बाहेर एवढा अंधार आहे की नाही दाखवू शकत आहे. तर मी आहे ना काजू लावले, काजूलाचे बी लावले होते, तर त्याचं मस्त काजूचं झाड आलेलं आहे माझ्या इथं गॅलरीमध्ये. आणि ते एवढं मोठं झाड होईल मला वाटतं की, पण बघूया काहीतरी गावाला वगैरे नेऊया नंतर ना. तर आज मस्त वाटतंय मला ब्लॉग काढून खूप दिवसांनी, लयच दिवसांनी माझं ब्लॉग चाललं. तर तुम्ही खरंच नाही ब्लॉग बघत जावा, सगळे लाईक करत जावा आणि कमेंट करत जावा मस्तपैकी. बेल आयकॉनचं बटन दाबायला तर अजिबात विसरू नका.
शून्यातून वर आलेली कंपनी.
आणि आमचा पृथ्वीराजचं काय चाललंय बघा, दूध चेक करतोय, कारण मागाशी माझ्याकडून पटकन उतू गेलं होतं. तर बघतोय मम्मीने खरंच किती घातले उतू आज. तर बघा मैत्रिणी, लावणार आहे सध्या डाळ, कारण मला सांबार करायचंय. ह्याचा जरा प्रकाश जास्त पडतोय बलामुळं तुम्हाला अंदाज दिसत असेल माझा व्हिडिओ, तर पण बघा तुम्ही नक्की, छान असतात ज्योतिताईचे ब्लॉग. मी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ लावणार आहे थोडीशी, कारण पित्ताचा खूप त्रास आहे मला. तरी पण खायची इच्छा होते कधी तर सांबर, काय सांगायचं तुम्हाला, खावा लागतंय सांबर बिंबर. मला सांबर भात खूप आवडतो, पण तसा होत नाही जसा मंदिरात असतो ना तसा होत नाही घरचा, कारण मंदिरातला खरंच एक नंबर असतो. जेव्हा पण मंदिरात काय कार्यक्रम असला की एकच नंबर लागतो सांबर भात, तो मला खूप आवडतो. तर आधी खडे बिडे बघून घ्यायचे व्यवस्थित आपलं, बाबा पाकडून बिकडून घेते, काय नाहीये ओके मध्ये. पहिले डाळ धुवून घेते स्वच्छ.
तुमच्याकडे कसं सांबार बनतं ते मला सांगा नक्की. हा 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 दिल है कि मानता नहीं, ओ सनम ओ सनम. छान अशी धुवून घेते मस्तपैकी. आज जरा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमच्या इकडं, थोडा प्यायचं पाणीच नाही. काय सांगायचं, काय ना काय तर त्रास आहे बघा, सोसावंच लागते. आवडा पाऊस पडलाय आणि प्यायला पाणी नाही, काय सांगायचं. गाडीच येत नाही आमच्या इकडं 2-3 दिवस झालं, त्याच्यामुळं सगळा हे व्हायला. एवढी डाळ मस्त शिजवून घेते आता मी. तर ह्याच्यात टाकणार आहे मस्तपैकी, मी टाकणार ह्याच्यात टोमॅटो आता डाळीमध्ये डायरेक्ट. तुम्ही कसे करता काय माहिती आता, मी तर असंच करते आपलं साधं सिंपल. पाणी ओतले आता मस्तपैकी बघा मैत्रिणींनो. आता टमाटो टाकते पूर्ण, म्हणजे कसं होईल मस्त डाळीबरोबर शिजून, आंबट थोडी टेस्ट येईन सांबारला. काय सांगायचंय. ज्योतिताई ले दिवसाने आज ब्लॉग टाकायली तर वेगळं वाटायली मला, कारण का मी भरपूर दिवस झालं ब्लॉगच नव्हते माझे. खूप दुःख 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 दुःख. आता म्हणलं जाऊन द्या, चला सुरू करूया परत आपलं. ती सवय लागलेली आहे ना, ती बंद करू वाटत नाहीये. मग काय चाललंय अजून? आमचा तर हो निवांत चाललंय स्वयंपाक पाणी.
हे बंद कर ना 2 मिनिटं.
आणि तुम्ही पण. तर आता टोमॅटो टाकून झाले बघा मैत्रिणींनो. थोडा वेळ थांबवला होता मी ब्लॉग, दादा आलता म्हणून. तर आता ह्याच्यामध्ये मी मिरची टाकते, 3 मिरच्या टाकते, बस झाले. आणि हळद टाकते थोडीशी. हळद आणि मीठ टाकून घेते आताच. नंतर काय नुसतं कांदा आणि टोमॅटो, कांदा परतून घ्यायचा उभा चिरून, सांबार मसाला, कढीपत्ता, हे लसूण वगैरे टेचून झालं आपलं सांबार. आपलं काय नसतं हो, काय सांगायचंय, साधं सिंपल आपलं माणसं खाणाऱ्या हो आपण तसंच खायचं आहे का नाही. लोक काय काय टाकतात त्याच्यात, आपण आपलं साधं बनवून खायचं, जसं येतं तसं खायचं. तर मी आता जस्ट लावते कुकरचं झाकण.
तुमचा झाला असं स्वयंपाक, ज्योतिताईचा चाललाय आता जस्ट. झालं ओके मध्ये काम झालं बघा. आपले काम लय ओके असते एकदम. सगळे भांडे उगा चुळून चुळून घ्यायचे पटा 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 पटा. तुम्हाला दाखवते मी हे सगळं. मला आहे ना ते लय भांडे असेच ठेवू वाटत नाही, त्याच्यामुळे मी काय करत असते, पटपट पटपट सगळे भांडे आता मस्तपैकी घासून घेते. आधी हे लावून घेते सगळी. हे सकाळी जाताना घासलेले भांडे होते, ते लावून घेते पटपट. तर आता झाले माझे भांडे लावून, आता पटपट भांडे घासून घेते हे सगळे. आपल्याकडे स्टँड बिंड काही नाही बघा मोबाईलला, कसं तरी करतो आपण मोबाईलचे व्हिडिओ, है ना पिलू? पृथ्वीराज आमचा आज मस्तपैकी हे काय अभ्यास करून निवांत बसलाय. आता त्याचं झालंय म्हणून त्याला काही टेन्शन नाही, पण मम्माचं काम अजून चालू आहे. तर तुम्ही पण ह्या करा पटापटा मैत्रिणींनो, मस्त निवांत काम. तिथं जाऊन टॉप. तर झाले बघा भांडे घासून, आता पटापटा धुवून घेते. तर बघा झाले भांडे घासून आता माझे, धुवून पण झाले सगळे, स्वच्छ भांडे झाले आता, बरं वाटतं फ्रेश होऊन.